प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकूया प्रकरण 20वे. सामर राजाने खुदादाद या शिकविण्याकरिता उत्तम विद्वान शिक्षक ठेवून त्याचकडून फार चांगला विद्याभ्यास करविला. तसेच घोड्यावर बसणे, तिरंदाजी करणे वगैरे राजपुत्रास आवश्यक अशा कलांचाही अभ्यास त्याने त्याचकडून करविला. यात तर तो इतका प्रवीण झाला की तो 18 वर्षांचा असतानाच हा कोणी महान योद्धा होईल अशी त्याची चिन्हे दिसू लागली. आणि त्याचा जन्म शूराच्या पोटी झाला असल्यामुळे केवळ घोडा फिरविण्यात आणि शिकार करण्यात त्याला काही हशील वाटेनासे होऊन आपल्या हातून मोठमोठे पराक्रम व्हावे अशी त्यास सहजच इच्छा झाली. तेव्हा एके दिवशी तो आपल्या आईस म्हणाला, आई, मला येथे राहण्याचा अगदी कंटाळा आला आहे. मला वाटते मोठमोठी शौर्याची कृत्ये करून दुनियेत आपले नाव गाजवावे. याकरिता लढाईस जाण्याविषयी तू मला परवानगी दे. बाबांस शत्रूंना फार त्रासवून सोडिले आहे, असे असता ते मला का नाही सहाय्यास बोलवीत? मला त्यांनी आजपर्यंत असे दुसऱ्याच्या घरी का ठेविले? माझे बाकीचे भाऊ बाबांच्या घोड्याशी घोडा चालवून लढाई करीत असतील आणि मी असेच माशा मारीत राहावे, हे काही चांगले आहे का? पिरोजने उत्तर केले, बेटा, तुझा लौकिक व्हावा अशी मलाही फार इच्छा आहे. त्यांच्या शत्रूंशी लढून यापूर्वीच तू कीर्ती मिळवितास, पण तसा योग आला नाही. यास काय उपाय? ते बोलावीत तोपर्यंत तुला दम खाल्ला पाहिजे. खुदादाद म्हणाला, छे छे आई, आता माझ्याने स्वस्थ बसवत नाही. मी बाबांना केव्हा पाहीन असे मला झाले आहे व मला असे वाटते की प्रथम त्यांना आपण कोण हे न समजू देता त्यांच्या पदरी जाऊन राहावे, पुष्कळ शौर्याची कृत्य करावी आणि मग त्यास ओळख द्यावी. त्यांनी आपणाला ओळखण्यापूर्वी त्यांची आपण मर्जी संपादावी, यातच पुरुषार्थ आहे. पिरोज हिला ही गोष्ट पसंत पडून तिने त्यास त्याप्रमाणे करण्यास आपले अनुमोदन दिले आणि मग एके दिवशी शिकारीत जाण्याच्या निमित्ताने तो सामर्याचे घरून निघाला. त्याने सामर्यास आपला उद्देश कळविला नाही, याचे कारण तो कदाचित आपल्याला मोडता घालील अशी त्याला शंका आली. खुदादाद एका पांढऱ्या सुंदर घोड्यावर बसला. त्या घोड्याच्या लगामाच्या कड्या सोन्याच्या असून त्या घोड्याला जे नाल मारले होते तेही सोन्याचेच होते. त्याचे जीन अस्मानी रंगाच्या साटिणीचे होते व त्यावर मोत्यांचे जाळीकाम केलेले होते. त्याने जी तरवार बरोबर घेतली होती ती एका सबंध हिऱ्याची केलेली असून तिचे म्यान चंदनी लाकडांचे होते आणि त्यास पाचू व माणके जडवलेली होती. त्याने आपल्या खांद्यावर धनुष बाणांचा भाता घेतला होता. तो मूळचाच मोठा देखणा असून अशा प्रकारचा त्याचा थाट मग त्याच्या त्या एकंदर तेजाला काय पुसावे. त्या थाटानिशी तो हारण शहरी येऊन दाखल झाला.
त्याने लवकरच राजदरबारी लोकात आपली ओळख करून राजाची भेट घेतली आणि त्याच्या पदरी राहण्याची आपली इच्छा दर्शविली. त्याचे ते तेज पाहून किंवा स्वाभाविक पुत्रप्रेमाच्या योगानेच म्हणा, राजाची तेव्हाच त्याच्यावर मर्जी बसली आणि त्यालाही आपल्या सैन्यात मनुष्याची जरूर होतीच. तेव्हा त्याचा मोठा आदर करून तुम्ही कोण, कोठून आला वगैरे हकीकत त्याने त्याला विचारली. खुदादाद म्हणाला, मी कैरो येथील एका अमीराचा मुलगा आहे. मी चैनी खातर प्रवास करण्याकरिता निघालो आहे. येता जाता आपल्या राज्यात आलो तो मला असे कळले की आपल्या जवळपासच्या राजांशी आपला संग्राम चालला आहे. सबब आपल्या सेवेस राहून आपणास सहाय्य झाल्यास करावे अशा इच्छेने मी येथे आलो आहे. हे ऐकून राजास फार आनंद झाला व त्याने त्यास एका पलटणीचा अधिकारी नेमले. राजपुत्राने लवकरच कित्येक लढायात शत्रूंचा पाडाव करून जय मिळविला. त्यामुळे त्याची मोठी कीर्ती झाली. सैन्यातील त्याच्या बरोबरीचे व इतर अधिकारी आणि त्याच्या हाताखालचे शिपाई यांना तो फारच प्रिय झाला. तो जसा शूर होता तसाच मोठा चतुरही होता. त्यामुळे राजाची त्याचवर फारच मर्जी बसली. मुख्य वजीर व इतर प्रधान हेही नेहमी खुदादाद याच्या भेटीस येऊ लागले व त्याचा स्नेह संपादनाविषयी इतके झटू लागले की राजाच्या इतर मुलांशी दोन दोन दिवस त्यांचे भाषणही होईनासे झाले. तेव्हा अर्थातच त्यास राग आला व या आपल्या अपमानास कारण हा नवा आलेला मनुष्य आहे असे जाणून ते त्याचा द्वेष करू लागले. परंतु राजाची त्याचवर इतकी मर्जी बसून गेली होती की त्याच्या संबंधाने त्यास कोणी काहीही सांगितले तरी तो तिकडे बिलकुल लक्ष देत नसे व हा मोठा अलौकिक गुणवान पुरुष आहे अशी त्याची कित्येक गोष्टींवरून बालंबाल खात्री झाल्या कारणाने तो पुढे सदोदित त्यास आपल्याजवळच ठेवू लागला. त्याचे ते खुबीदार व शहाणपणाचे भाषण ऐकून राजाला फारच संतोष वाटे व इतर राजपुत्रांचे वय जरी त्याच्या इतकेच होते तरी त्यास त्याने खुदादाद याच्या ताब्यात दिले व तुम्हास जे काय करणे ते याच्या हुकुमाने करीत जा असे त्यांना सांगितले. या कारणामुळे तर त्या राजपुत्रांच्या तळव्याची आग मस्तकास गेली. ते म्हणाले, काय चमत्कार आहे, बाबांनी आम्हाला एकीकडे सारून या गोमाजीला केवळ आपल्या नाकाचा बाल करून ठेविले. बरे ठेविले तर ठेविले, पण आणखी त्याच्या ताब्यातही आम्हास दिले आणि आता आम्हाला त्याच्या ओंजळीने पाणी प्यावे लागणार. छी, हे काही कामाचे नाही. या राजश्रीचा आता सूड घेतल्या वाचून इलाजच नाही. त्यापैकी एक जण म्हणाला, आपण सर्वजण मिळून त्याला मारून टाकू म्हणजे झाले. दुसरा म्हणाला, हे तर अगदीच वाईट हो, याच्या योगाने आपलाच उलटा नाश होईल.
त्याला आपण मारले म्हणजे बाबांची आपल्यावरून अगदीच मर्जी उतरेल व ते आपणास राज्य करण्यास नालायक ठरवतील. तर असे काही उपयोगी नाही. ही ब्याद आपोआप येथून नाहीशी होईल अशी काहीतरी युक्ती काढली पाहिजे. मला वाटते आपण त्याला विचारून शिकारीस म्हणून जावे आणि एखाद्या शहरी जाऊन राहावे. मग आपण आलो नाही म्हणजे बाबांस अर्थातच काळजी लागेल व तसे झाले म्हणजे आपल्याला त्याने जाऊ कसे दिले असा बाबा त्याचवर दोष ठेवतील व त्या रागाच्या आदेशात त्याला घालवून देतील, अगर प्रसंगविशेषी त्याचे डोके देखील उडवितील. सर्व राजपुत्रांस ही युक्ती पसंत पडली व ते खुदादाद याजकडे गेले आणि त्यांनी त्याजपाशी शिकारीस जाण्यास परवानगी मागितली व आम्ही आजच्या आजच परत येतो असे त्यास सांगितले. खुदादाद यास इकडे आड आणि इकडे विहीर असे झाले. शेवटी त्याने त्यास जाण्याची परवानगी दिली. ते आपल्या संकेताप्रमाणे अर्थातच आले नाहीत. तेव्हा राजाने ते कोठे आहेत म्हणून विचारले. खुदादाद म्हणाला, महाराज, ते शिकारीस गेले आहेत. त्यास जाऊन आज 3 दिवस झाले, पण ते गेले त्याच दिवशी त्यांनी परत येऊ म्हणून म्हटले होते. हे ऐकून राजास चैन पडेनासे झाले व त्याने आणखी एक दिवस वाट पाहिली. तरी जेव्हा ते आले नाहीत तेव्हा तो फारच घाबरला व रागाने खुदादाद यास म्हणाला, मूर्खा, तू माझ्या पोरांना कोणीकडे धाडलेस? तुला त्याचबरोबर जाण्याची अक्कल कशी नाही सुचली? तुझ्यावर भरवशाने जे काम सोपविले ते तू अशा रीतीने बजाविलेस का? जा आता येथून, ते कोणीकडे गेले असतील त्यांचा शोध करून त्यांना घेऊन ये, नाहीतर तू मेलास असे समज. हे शब्द ऐकून खुदादाद याच्या मनाला भयाचा चरका बसला. त्याने ढाल, तलवार वगैरे हत्यारे घेतली व घोड्यावर बसून तो निघाला. आणि जसा एखादा गुराखी आपली गुरे हरवली म्हणजे त्यांना रानोमाळ शोधित फिरतो त्याप्रमाणे त्याने चोहीकडे आपल्या भावांचा शोध केला, पण शोध मुळीच लागेना. तेव्हा तो केवळ दुःख समुद्रात बुडून गेला आणि म्हणाला, अरे रे, माझ्या भावांची काय गत झाली असेल कोण जाणे. ते का शत्रूच्या हाती लागले का काय झाले असेल ते असो, मी येथे येऊन बाबांना दुःख मात्र देण्यास कारण झालो. मी त्या पोरांना शिकारीत जाण्यास परवानगी देऊ नये दिली, बरे त्यांच्याबरोबर तरी जावे, तर तसेही केले नाही. आता करावे तरी काय? याप्रमाणे तो मोठ्या विवंचनेत पडला. मग तसाच त्यांचा शोध करीत करीत तो एका मोठ्या विस्तीर्ण अरण्यात गेला. त्याच्या मध्यभागी काळ्या रंगाच्या संगमरवरी पाषाणांचा मोठा थोरला किल्ल्यासारखा एक वाडा होता. त्या वाड्याजवळ तो गेला. तेव्हा त्या वाड्याच्या एका खिडकीत बसलेली एक अत्यंत लावण्यवती स्त्री त्याच्या दृष्टीस पडली. तिच्या अंगावर दागदागिने वगैरे मुळीच नव्हते व तिचे केस मोकळे सुटलेले असून अंगावरची वस्त्रे फाटलेली होती आणि ती मोठ्या दुःखात आहे असे तिच्या मुद्रेवरून खुदादाद यास दिसून आले.
त्यास पाहताच ती म्हणाली, महाराज, तुम्ही येथे क्षणभरही राहू नका. आल्या वाटेने लवकर चालते व्हा. नाहीपेक्षा या वाड्याचा मालक एक राक्षसी मनुष्य आहे. त्याच्या हातात तुम्ही सापडाल. तो कोण आहे म्हणाल तर एक काळा कभिन्न व मोठा धिप्पाड असा शिद्दी आहे. तो मनुष्यभक्षक आहे. या वाड्याच्या आसमंतात जे कोणी दुर्दैवी लोक येतात त्या सर्वांस पकडून तो येथे आणून ठेवितो. मग त्यांची सुटका होण्याची आशाच नको. पुढे आज एक, उद्या दुसरा, याप्रमाणे प्रत्येकास तो मारून खातो. खुदादाद त्या स्त्रीस म्हणाला, तुम्ही आता आपल्या मनातील सर्व भीती टाका व तुम्ही कोण कोठच्या एवढे कृपा करून सांगा. ती स्त्री म्हणाली, मी कैरो येथील एक मोठ्या कुलवान गृहस्थाची कन्या आहे. मी काल या रस्त्याने बगदादेस चालले होते. त्या राक्षसाने मजबरोबरच्या सर्व लोकांवर हल्ला करून त्यांची कत्तल उडविली आणि मला येथे आणिले. आता तो मला मारून टाकील तर ते मी सुख मानीन, पण तेवढे तरी माझ्या कपाळी आहे कोठे? कारण तो मला वश करण्याविषयी यत्न करीत आहे व बऱ्या बोलाने मी त्याच्या म्हणण्यास राजी व्हावे म्हणून त्याने आतापर्यंत विचार करण्यास फुरसत दिली आहे आणि शेवटपर्यंत मी आपला हेका सोडिला नाही म्हणजे अर्थात उद्या तो मजवर जुलूम करणार. आता तुम्ही तरी त्याच्या कचाट्यात सापडू नका असे तुम्हास मी पुन्हा पुन्हा सांगते. त्या राक्षसाची आता येण्याची वेळ झाली. त्याला येथून काही अंतरावर कित्येक मुसाफर वाटेने जाताना दिसले, त्यास धरून आणण्याकरिता तो गेला आहे. तर आता तुम्ही क्षणभरही येथे न राहता लवकर चालते व्हा. तुम्ही आता त्याच्या हातातून सुटाल की नाही याचा बहुधा मला संशयच वाटतो. तिचे बोलणे संपत आहे तो तो शिद्दी येऊन दाखल झाला. त्याचे शरीर खरोखर एखाद्या राक्षसा एवढे होते आणि त्याची मुद्रा तर अतिशयच भयंकर होती. तो एका मोठ्या खंद्या तारतरी घोड्यावर बसला होता. त्याच्या हातात जी तरवार होती ती इतकी मोठी व जड होती की त्याच्याखेरीज इतरांना ती पेलण्याजोगी नव्हती. खुदादाद यास ते अवाढव्य प्रकरण पाहून मोठे आश्चर्य वाटले व या भयंकर प्रसंगी आपणास सहाय्य होण्याविषयी त्याने परमेश्वराची प्रार्थना केली. नंतर त्याने आपली तरवार उपसली आणि त्या शिद्द्याशी सामना करण्यास तो तयार झाला. तेव्हा शिद्दी त्यास म्हणाला, अरे पोरा, उगीच कशालाही तडफड करतोस, मुकाट्याने शरण ये कसा. पण खुदादाद याने आपल्या भोया चढवून काही एक न बोलता असे दर्शविले की आपण लढाई करून आपले संरक्षण करण्यास सिद्ध आहो. तो त्या शिद्द्यावर चालून गेला आणि त्याने आपल्या तलवारीने त्याच्या पायावर एक जबरदस्त वार केला. त्या शिद्द्याने आपणाला जखम लागल्यामुळे एवढ्या मोठ्याने किंकाळी फोडली की तिच्या आवाजाने ते सर्व मैदान दणाणून गेले. त्याने मोठ्या त्वेषाने खुदादाद याजवर उलटा वार केला. त्याच्या योगाने खुदादाद याची 100 वर्षे पुरी व्हायचीच वेळ आली होती, पण त्याने मोठ्या चातुर्याने आपला घोडा त्वरित फिरवून तो वार चुकविला.
आणि तो शिद्दी दुसरा वार करणार इतक्यात त्याने जल्दी करून त्याच्या उजव्या दंडावर जोराने आणखी एक वार केला. त्या सरसा त्या भयंकर तरवारीसुद्धा त्याचा तो हात तुटून पडला आणि त्यामुळे त्या दुष्टाचे अवसान नाहीसे होऊन तो धाडकन घोड्यावरून खाली आपटला. तो कड्यासारखा कोसळला तेव्हा जमीन देखील हादरली. खुदादाद घोड्यावरून उतरला व तत्क्षणी त्याने तरवारीने आपल्या शत्रूचे डोके उडविले. ती स्त्री त्या भयंकर द्वंद्वयुद्धाचा काय परिणाम होतो ते मोठ्या उत्सुकतेने पाहत होती व राजपुत्रास यश यावे म्हणून एकसारखी परमेश्वराची प्रार्थना करीत होती. त्याने त्या राक्षसाची मान तोडताच तिने मोठ्याने आनंदाची आरोळी मारिली. खुदादाद याचे भव्य आणि तेजस्वी रूप आणि त्याचा महान पराक्रम पाहून तिला वाटले की हा कोणीतरी राजपुत्र असावा यात संशय नाही. ती त्यास म्हणाली, महाराज, आपण आरंभिलेले काम आता कृपा करून शेवटास न्या. त्या दुष्टाच्या अंगरख्याच्या खिशात किल्ल्या आहेत, त्या घेऊन वाड्याचा दरवाजा उघडा व मला येथून सोडवा. राजपुत्राने त्याच्या खिशातला किल्ल्यांचा जुडगा काढून घेतला व तो दरवाजा उघडून आत गेला. तो ती स्त्री त्याला भेटण्याकरिता आली. त्याचे आपणावर अतिशय उपकार झाले हे दर्शविण्याकरता ती त्याजपुढे साष्टांग नमस्कार घालण्याच्या बेतात होती, पण राजपुत्राने तसे करू दिले नाही. ती त्याच्या शूरत्वाची फारच तारीफ करून म्हणाली, खरोखर आपण या पृथ्वीत अद्वितीय आहात, वीर आहात, यात काही संदेह नाही. त्यानेही तिच्या चांगुलपणाबद्दल तिची उलट स्तुती केली. तिला त्याने पूर्वी दुरून पाहिले होते, त्यामुळे तिचे खरे स्वरूप त्याच्या चांगले नजरेस पडले नव्हते, पण जवळून तिला पाहून त्याला आपल्या नेत्रांचे पारणे फिटले असे वाटले. अशा अमोलिक स्त्री रत्नाची आपल्या हातून सेवा घडल्याबद्दल खुदादाद यास जो आनंद झाला असेल त्यापेक्षा त्या स्त्रीस त्या काळाच्या जबड्यातून आपली सुटका झाल्याबद्दल अधिक आनंद झाला असेल की काय, ह्याची कल्पना ज्याची त्यानेच करावी. इतक्यात काही माणसांचे विव्हळणे व रडणे राजपुत्राच्या कानी आले. ते ऐकून तो म्हणाला, हे दुःखोद्गार कोठून येतात बरे? हे ऐकून माझे काळीज तर फाटून जाते. त्या स्त्रीने एका दाराकडे बोट दाखवून म्हटले, महाराज, ती पहा, त्या चांडाळाने माणसे कोंडून ठेवली आहेत. ती किती असतील ती भगवान जाणे. या सर्वांच्या हातापायात त्याने बेड्या घातल्या आहेत. यापैकी दररोज एक एक त्याच्या भक्ष्यस्थानी पडणार होते. राजपुत्र म्हणाला, असे काय, तर माझ्या हातून त्या दुष्टाचा नाश झाला ही फारच आनंदाची गोष्ट झाली, कारण त्या योगाने या हतभागी जीवांचे प्राण वाचले. बरे तर चला, आपण त्या बिचाऱ्यांना लवकर बंधमुक्त करू. आपण त्या सोडविण्यास गेल्यापासून त्यांना किती आनंद होईल हे तुम्ही आपल्या स्वतःच्याच अनुभवावरून पहा.
असे म्हणून ती दोघे त्या दारापाशी गेली. तो त्या बिचाऱ्यांनी दुःखामुळे एकच कल्लोळ करून सोडिला होता. तो त्यांच्या कानी स्पष्ट आला. तो ऐकून तर खुदादाद यास फारच त्यांची दया आली व त्यांना केव्हा मोकळे करीन असे त्यात झाले. मग लागलीच त्याने त्या दाराच्या कुलुपास किल्ली लावली, पण त्या कुलुपाची ती किल्ली नव्हती, म्हणून त्याने नीट पाहून दुसरी लावली. ती खडबड ऐकून ते बिचारे फारच घाबरले आणि मोठमोठ्याने ओरडू लागले, कारण नेहमीच्या संप्रदायाप्रमाणे तो राक्षस आता आपल्याकडे येणार व आपल्यापैकी एका स्वतः खाण्याकरिता घेऊन जाणार असे त्यास वाटले. इतक्यात राजपुत्राने दार उघडले आणि आत पाहतो तो एक मोठे भुयार असून त्यात उजेड येण्यास एक लहानशी जाळी मात्र होती. तो खाली उतरून गेला. तो त्या ठिकाणी 100-125 लोक गुरे बांधतात त्याप्रमाणे खुंट्यात जखडून बांधून टाकलेले त्याच्या दृष्टीस पडले. राजपुत्र त्यास म्हणाला, भले गृहस्थ हो, तुम्हास आतापर्यंत डोळ्यांपुढे एकसारखा मृत्यू दिसत होता, पण परमेश्वराने कृपा करून त्यापासून तुमची सुटका करण्याची वेळ आणली. याबद्दल त्या जगन्नियंत्याची तुम्ही मनोभावे करून स्तुती करा. तुम्हास खाण्याकरिता ज्या काळपुरुषाने येथे कोंडून ठेविले होते त्यास मी आत्ताच यमसदनास पोहोचविले व तुमची आता मी येथून मुक्तता करणार. हे ऐकताच त्या सर्वांनी जो आनंद घोष केला त्यामुळे सर्व दिशा दणाणून गेल्या. मग लागलीच राजपुत्र व ती स्त्री ही त्यास मोकळे करावयास लागली. त्यांच्यापैकी जो मोकळा होई तोही लागलीच त्यांना मदत करावयास लागे. याप्रमाणे थोडक्याच वेळात ते सर्व मोकळे झाले. त्या सर्वांनी खुदादाद याच्या पायांवर लोटांगण घातले आणि त्याने आपणास जीवदान दिले याबद्दल त्याचे फार फार आभार मानून ते सर्व बाहेर पडले. तेव्हा खुदादाद हा ज्यांच्या शोधाकरिता निघाला होता आणि ज्यांच्याविषयी त्याची बहुतेक निराशाच झाली होती ते त्याचे भाऊ त्या लोकांमध्ये त्याच्या दृष्टीस पडले. त्यावेळी त्यास किती आश्चर्य व आनंद वाटला असावा बरे. तो म्हणाला, राजपुत्रांनो, तुम्हीच का रे हे माझ्यासमोर आहात की माझा हा नुसता दृष्टीभ्रम आहे? प्रिय सख्यांनो, तुमचा पिता तुम्हाकरता पराकाष्ठेचे दुःख करीत आहे. बरे, पण तुम्ही सर्वही खुशाल आहा ना? कारण तुम्हापैकी एकही जर नसेल तर तुमची सुटका केल्याचा जो मला आनंद झाला आहे तितकेच पुन्हा दुःख होणार आहे. तेव्हा ते एकूण 50ही राजपुत्र खुदादाद याजपुढे आले आणि त्या सर्वांस त्यांनी आलिंगन दिले. त्यांनी खुदादाद याची वाहवा केली व बाकीच्याही लोकांनी आपल्यावर झालेल्या त्याच्या ह्या उपकारांबद्दल त्याचे पराकाष्ठेचे आभार मानले. नंतर त्या किल्ल्यात ते चोहोकडे फिरले. त्यांना तेथे अपार द्रव्य सापडले. तसेच रेशमी व भरजरीची मौल्यवान वस्त्रे, इराण देशातील मोठमोठ्या किमतीच्या सतरंजा व गालीचे आणि चीन व इतर देशातील शेकडो प्रकारचा व्यापाराचा माल जो त्या शिद्याने वाटमारी करून जमा केलेला होता तो त्यास सापडला. तेथे जे व्यापारी होते त्यांचा जो काही त्यात माल व पैसा अडका होता तो त्यांचा त्यांनी ओळखून घेतला व बाकीचा खुदादाद याने सर्वात विभागून दिला.
नंतर तो त्यास म्हणाला, आता तुम्ही हा माल वगैरे नेणार कसा? आपण येथे भयाण अरण्यात आहो, येथे घोडी वगैरे मिळण्याचा तर मुळीच संभव नाही. तेव्हा त्यापैकी एक जण म्हणाला, महाराज, त्या रामोशाने आमचे उंट घोडे वगैरे सर्व धरून आणले होते, ते कदाचित त्याच्या तबेल्यात असतील. खुदादाद म्हणाला, हो, असतील कदाचित, चला आपण पाहू तर खरे. त्यावरून ते तबेल्यात गेले तो त्यांची सर्व जनावरे त्यांना सापडली. तसेच त्या राजपुत्राचे घोडेही सर्व सापडले. हे सर्व लोक सुटून आले असे पाहून तेथे त्या शिद्द्याचे नोकर जे दुसरे काही शिद्दी होते त्यांनी ताडले की आपला धनी यांनी खास मारिला. तेव्हा ते झटदिशी आडवाटांनी पळून गेले. ह्या मंडळींपैकी कोणीच त्यांच्या वाटेस गेले नाही. आपली सुटका झाली व आपला माल, घोडी, पाडी ही सर्व सापडली याबद्दल या मंडळीला मोठा आनंद होऊन त्यांनी आपला रस्ता धरण्याचा निश्चय केला. मग पुन्हा खुदादाद याचे अतिशय आभार मानून व त्याचा निरोप घेऊन ते चालते झाले. ते गेल्यावर खुदादाद हा त्या स्त्रीस म्हणाला, तुम्हास बगदादेत जावयाचे आहे तर तेथपर्यंत तुम्हास पोचविण्याकरता येण्याचा मी बेत केला आहे व हे राजपुत्रही त्याप्रमाणे करण्यास मागे पुढे पाहणार नाहीत अशी माझी खात्री आहे. त्यावरून ते सर्व तिला म्हणाले, तुम्हाला तुमच्या स्वस्थानी नेऊन पोहोचवल्या वाचून आम्हास प्रशस्त काही वाटणार नाही. तिने उत्तर केले, सज्जन हो, माझा देश येथून फार दूर आहे. यासाठी तुम्हास इतका दूरचा प्रवास करावयास लावणे मला योग्य दिसत नाही. ऊस गोड लागला म्हणून तो मुळासकट खावा की काय? खेरीज मी तुम्हास खरेच सांगते की मला आता पुनरपी आपल्या देशास मुळीच जाणे नाही. मग खुदादाद याजकडे वळून ती म्हणाली, मी कैरो येथील राहणारी आहे असे जे पूर्वी तुम्हापाशी सांगितले ते आपले उगीच काहीतरी सांगितले. वास्तविक विचाराल तर मी एका राजाची कन्या आहे. एका दुष्ट कृतघ्न मनुष्याने माझ्या बापाचे राज्य बळकावून त्यास मारून टाकल्यामुळे मला आपला जीव घेऊन तेथून पळून येणे भाग पडले. याप्रमाणे राजकन्येचे भाषण ऐकून खुदादाद तिला म्हणाला, तुम्हास जी संकटे भोगावी लागली त्याबद्दल मला फार वाईट वाटते, पण आता तुमची अनिष्ट दशा संपली असे समजा, कारण ह्या राजपुत्रांनी तुम्हास अभय दिले आहेच, तर ते तुम्हास व आपल्या राजधानीस घेऊन जातील व तुम्ही ही गोष्ट मान्य करावी अशी माझी इच्छा आहे. त्या ठिकाणी राजेसाहेब तुमचे मोठ्या ममतेने लालन पालन करतील व तेथे तुमची मान मान्यता उत्तम प्रकारे राहील. शिवाय वास्तविक विचाराल तर माझे तुमच्यावर प्रेम बसले आहे व त्याचप्रमाणे तुमचे मजवर जर असेल तर या राजपुत्रांच्या समक्ष आपला उभयतांचा विवाह व्हावा अशी ही माझी इच्छा आहे.
अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.